स्नेहालय न्यू english school शाळेचे स्नेहसंमेलन आविष्कार दोन हजार चोवीस पंचवीस उत्साही वातावरणात संपन्न झालं. करमाळा शहरातील तसेच ग्रामीण भागातील वाडी वस्तीवरील सामान्य कुटुंबातील चिमुकले कलाकारांनी देशभक्ती, पारंपरिक गीते, लोकगीते, मराठी हिंदी चित्रपट गीतं यावरती बहारदार नृत्यविष्कार सादर केला. या कार्यक्रमाचे उद्घाटन करमाळा तालुक्याचे कर्तव्यदक्ष पोलीस उपनिरीक्षक संदेश चंदनशिवे यांच्या हस्ते झाले. प्रमुख उपस्थिती सोलापूर जिल्हा भाजप सरचिटणीस गणेशजी चिवटे, यश कल्याणी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गणेश करे पाटील, साहित्यिका डॉक्टर अंजली श्रीवास्तव, स्नेहालय स्कूलचे संस्थापक अध्यक्ष जयंत दळवी, सचिव तथा मुख्याध्यापिका धनश्री दळवी, ग्राहक पंचायतीच्या अध्यक्ष माधुरी परदेशी, माजी मुख्याध्यापिका नलिनी पुंडे, भाजपाचे नरेंद्रसिंह ठाकूर, राष्ट्रवादीचे सरचिटणीस अरुण तांगडे, सोशल मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष दिनेश मडके, माहिती अधिकार समितीचे अध्यक्ष विशाल परदेशी, साडी स्कूलचे ढवळे सर, दळवी मॅडम, स्नेहालय स्कूलचे संचालक रामचंद्र दळवी, मंजुळा वाघमारे, सुमन दळवी, सुलोचना दळवी, करमाळा तालुका पत्रकार संघाचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी स्नेहालय न्यू english स्कूलच्या मुख्याध्यापिका धनश्री दळवी यांनी प्रास्ताविक केले, तर पोलीस उपनिरीक्षक चंदन शिवे, साहित्यिका श्रीवास्तव, करे पाटील, लावंड सर यांनी मनोगत व्यक्त केले होते. स्कूलच्या सहशिक्षिका शिवांगी कांबळे, शुभांगी खळदकर, अश्विनी महामुनी, अश्विनी पाटील, रोहिणी गरड, त्रिवेणी दळवी, सविता पवार, सायली दळवी, कृष्णा पवार, आसिफ मनेरे सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले होते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहित देणारे पालकवर्ग, श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शेखर जोगळेकर यांनी तर आभार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जयंत दळवी यांनी मानले होते. यावेळी बोलताना करमाळ्याचे पोलीस उपनिरीक्षक संदेश चंदनशिवे म्हणाले की, विद्यार्थ्यांनी शैक्षणिक गुणवत्तेबरोबर क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम असाच भाग घेत राहावे. सर्वांगीण गुण त्यांच्यात असणे आता काळाची गरज आहे. भविष्यात कलाकार घडू शकतात. स्नेहालय परिवाराकडून कलागुणांना वाव मिळत आहे, त्याचबरोबर शाळेची प्रगती देखील होत आहे. तर साहित्यिक आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली राठोड श्रीवास्तव म्हणाले की, स्नेहालय english स्कूलचा दहा वर्षाचा हा यशस्वीतेचा पल्ला गाठणं खरंच खूप सोपं नव्हतं, पण धनश्री दळवी, जयंत दळवी आणि स्नेहालय स्कूलच्या सर्व शिक्षकांनी हे काम पूर्ण केलं आहे. शिक्षण, कलागुण आणि संस्कारानं परिपूर्ण असलेल्या या शाळेचं खरंच मनापासून कौतुक. आर टी ई कायदा अंतर्गत हे ते वंचित विद्यार्थ्यांना प्रवेश देतात, याचं कौतुक करावं तेवढंच थोडं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी करमाळा तालुका प्रतिनिधी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा.